नागपूर अधिवेशनाकडे रवाना होण्या अगोदर भाजप नेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निजळणेश्वर येथील महादेव आणि लोणीचे ग्रामदैवत म्हसोबा महाराजांचे दर्शन घेतले. योगायोगाने आजच म्हसोबा महाराजांची यात्रा सुरू झाली असून यादरम्यान भाजप नेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी हजेरी लावत म्हसोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त निघालेल्या काठीच्या मिरवणुकीत सहभागी झाले. त्याचबरोबर शिर्डीला साई दरबारी येथे साईबाबांचे मनोभावे दर्शन घेत शिर्डी माझे पंढरपूर ही आरती देखील केली आणि नंतर शिर्डी विमानतळाहून विखे पाटील यांनी नागपूरकडे प्रस्थान केले. यावेळी भाजप नेते आमदार राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले हे पाहूया.
नाही, आमची नेहमीच परंपरा आहे की दरवर्षी होणाऱ्या ग्रामदैवताची यात्रेला मी स्वतः हजर असतो, कारण ते एक आपल्या सर्वांचं एक जिव्हाळ्याचं स्थान आहे आणि आधाराचं स्थान आहे. आमच्या म्हसोबा महाराजांचं नेहमीच आशीर्वाद मला लाभला आहे. मला असं आठवत नाही कधी मी यात्रा चुकवलेली आहे. निझर्णेश्वर महादेवाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या प्रत्येक निवडणुकीची सुरुवात मग ती सहकारी संस्थांची असेल किंवा विधानसभेची असेल, ते निझर्णेश्वर महादेवांच्या चरणी लीन होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण ती सुरू करतो. त्यामुळे तोच एक भाग होता. आज यात्रा आहे म्हसोबाची महाराजांची, त्यानिमित्तानं महादेवाचं दर्शन झालं.
एकूणच जर पाहिलं तर महसूल खात्यावरून सध्या रस्सीखेच सुरू असल्याच्या अनेक बातम्या समोर आलेल्या आहेत. तुमचं मंत्रिपद निश्चित आहे यात काही शंका नाही, मात्र खात्याबाबत काही साशंकता आहे?
नाही, आता असं की माननीय आमचे नेते देवेंद्रजी या संदर्भात निर्णय करतात. असे सरकारमध्ये काम करताना जी जबाबदारी आपल्याला सरकार देईल ती पूर्ण ती सक्षमपणे काम करायचं ही भूमिका माझी आहे. आता प्रत्यक्ष अजून मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल किंवा त्याबद्दल नियुक्तीबद्दल अजून कुठल्याही तशी कल्पना मला नाही आहे. ज्यावेळी त्याबद्दल काही सूचना होतील त्यानंतर मला वाटतं त्याच्याबद्दल बोलणं उचित होईल.
सकाळी सागर बंगल्यावर तुम्हाला अचानक फोन आला आणि तुम्ही सागर बंगल्यावर फडणवीसांच्या भेटीला गेले, नेमकं काय या संदर्भात चर्चा होती की वेगळं काय?
नाही, मीच वेळ मागितला होता त्यांना. त्यांनी रात्री उशीर झाला होता, मग सकाळी मग मला वेळ दिला होता. शेवटी ते आमचे नेते आहेत, त्यांना मी विनंती केली की मी आता ग्रामदैवताची यात्रा असते, मला लोणीला जायचं आहे, आणि त्यांची परवानगी घेऊनच मी आलो.
एकूणच जर
निवडणुकीदरम्यान अनेक जाहीरनामा जो आहे, जाहीरनाम्यात अनेक आश्वासनं महायुतीने दिली होती. आता अधिवेशन सुरू होतंय, काय कुठल्या आश्वासनांची पूर्तता पाहिलं?
नाही, हे अधिवेशन एक छोटंसं आहे, 5 दिवसाचं आहे, पण त्याचा एक 100 दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दिलेल्या सगळ्या आश्वासनांची पूर्तता करण्याबद्दलचा एक रोडमॅप त्याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे. मला वाटतं एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला दिलेलं आहे, तर त्याची जबाबदारी त्यामुळे सरकारची आणखीन वाढलेली आहे. आणि निश्चितपणे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ह्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्या लोकांना आश्वासन जे जाहीरनाम्यामध्ये आपण आश्वासित केलेलं आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल, याच्याबद्दल काही कोणाच्या मनात शंका नाही आहे.
लाडकी बहीण योजनेचा रिव्ह्यू करायचं चर्चा देखील ऐकायला मिळते. खरोखर
ते अशा अनेक चर्चा होतात, पण मला कसं आहे, सरकारनं 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणीला देण्यासंदर्भात जी घोषणा केली होती त्याची परिपूर्ती करण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा धोरण जे पुढे चालू राहील असं जाहीर केलेलं आहे.
मात्र अनेक निकष जे आहेत ते आता लादले जाणार आहेत. अनेक बहिणींची नावं जी आहेत ती वगळण्यात येतील असं देखील या संदर्भात देखील काही वृत्त समोर आलं.
नाही, अजून काही तरी चर्चा आमच्या समोर नाही आहे. आता भविष्यकाळात काय त्या संदर्भात ज्यावेळी प्रस्ताव येईल त्यावेळी आपण विचार करू.
साहेब, महायुतीमध्ये मंत्री कोणी जरी असलं तरी त्या मंत्र्यांकडे तिन्ही पक्षाच्या फायली फिरतील असं संजय राऊत म्हणतायत. नेमकं त्यांना काय सुतोवाच करायचं आहे?
नाही, संजय राऊतचं डोकं फिरलेलं आहे, आपण फाईलचं पाहू नंतर काय करायचं.
एकूण जर पाहिलं तर गेल्या 2.5 वर्षात तुम्ही पालकमंत्री होता, पुन्हा एकदा ती जबाबदारी तुमच्यावर पडण्याची जवळपास 100% ती शाश्वती आहे. जायंट किलर ठरलेले अमोल खताळ काय पुढच्या काळात कशी राहील सगळी वाटचाल?
नाही, असं आहे की अहमदनगरच्या दृष्टीने अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि त्याचं एक मोठं स्मारक उभं करण्याचं आपण यापूर्वी जाहीर केलं. संत ज्ञानेश्वर माऊलींचंही जे अधिष्ठान आहे, जिथं ज्ञानेश्वरी लिहिली गेली पैस खांबाला टेकून, ते नेवाशा येथे त्यांचं तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित करायचं आहे, ते एक मोठं काम आहे. निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामं अजून ताऱ्यांची कामं राहिलेली आहेत, कालव्यांची झाली ती युद्ध पातळीवर त्याला निधी उपलब्ध करून ते काम पूर्ण करायचं आहे. गोदावरी कालव्याचं नूतनीकरणाला पैसे आले, ते काम पूर्ण करायचं आहे. मला वाटतं जे आता आपण 3 MIDC घातलेले आहेत, तर शिर्डी, नंतर तुमचं श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी, दोन्ही ठिकाणी आपण महामंडळात जमिनी दिल्या आहेत. आणि नगरच्या MIDC लगत जी 600 एकर जमीन महसूल खात्याची होती त्यात काही सध्या कोर्ट झालं आहे, काहीतरी कोणी कोर्टात गेलं आहे, पण जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देणं एक मोठं आव्हान आहे. त्यातून जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण करणं हे आमचं प्रमुख त्यामध्ये प्रमुख अशा प्रकारचा तो कार्यक्रम राहणार आहे.
नाशिक पुणे रेल्वेच्या संदर्भात मध्यंतरी वेगवेगळ्या बातम्या समोर आल्या होत्या, ती संगमनेरच्या ऐवजी दुसरीकडून वळवली जाणार. 2 दिवसापूर्वी बातमी आली की ती आता आहे तशीच होणार आहे. तुमचा काय
नाही, अजून तो आढावा घेतो आपण त्याचा. आता काही लोकांनी काय झालं, पूर्वी आमदारकी त्या रेल्वेवर जिंकल्या, पण तिथे त्यामुळे रेल्वे निवडणूक आल्या की रेल्वेचे फ्लेक्स बोर्ड छापायचे. आम्ही काही फ्लेक्स बोर्ड छापणार नाही, आम्ही प्रत्यक्ष रेल्वे आणून दाखवू आम्ही. <laughs>
प्रतिनिधी Pradeep Patil, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.